बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. राजकारणात देखील मोठ्या घडामोडी घडत आहे. या प्रकरणातील जेमतेम सगळ्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले याला देखील पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याला देखील अटक करण्यात आली आहे. तर एक आरोपी अजूनही फरार आहे. यावर राजकीय नेते आणि संतोष देशमुख यांचे कुटुंबीय तसेच गावकरी सतत एक मागणी करत आहे, ती म्हणजे आरोपींना मोक्का कायदा लावण्यात यावा. पण हा मोक्का कायदा नेमका आहे तरी काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय awajlokshahicha. मोक्का कायदा म्हणजे काय जाणून घेऊयात. महाराष्ट्र सरकारने संघटित गुन्हेगारीवर वचक बसविण्यासाठी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मोक्का कायदा आणला. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा असं या कायद्याचं नाव आहे. मुंबईतील संघटित गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी सरकारने हा कायदा अस्तित्वात आणला होता. मोक्का कायदा कधी लागू होतो पाहूयात. या कायद्याअंतर्गत खंडणी, अपहार, हप्ते वसुली, सुपारी देणे, तस्करी यासारखे गुन्हे संघटितरित्या केल्यास आरोपींवर मोक्का लागतो. मोक्का लावण्यासाठी दोन किंवा त्यापेक्षा जास्त आरोपींची टोळी असणं आवश्यक आहे. टोळीतल्या आरोपींवर दहा वर्षामध्ये दोन किंवा दोन पेक्षा जास्त गुन्हे दाखल असणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे गुन्ह्यांमध्ये आरोपपत्र दाखल असावं. मोक्का कायदा लागू झाल्यानंतर पोलिसांना कोर्टामध्ये आरोपपत्र सादर करण्यासाठी पुरेसा अवधी मिळतो. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्यांचा वेळ मिळतो. शिवाय या गुन्ह्यांमध्ये शक्यतो जामीन मिळत नाही, त्यामुळे आरोपी वर्षानुवर्ष तुरुंगात राहतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपली awajlokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.